जिल्हा नागपूर. नागपूरहून मी इथे आले आहे. मला अस्मिता साहित्य संस्कृती आणि कला मंडळ मुंबई यांनी मला इथे कविता सादर करण्याची त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभारी आहो आणि सर्व सारस्वतांचे मी मनपूर्वक आभारी आहे. माझ्या कवितेचे नाव आहे माय मराठी.
जवळ करा.
माझ्या कवितेचे नाव आहे माय मराठी. वैभव माझे मराठी, वैभव माझे मराठी, गौरव माझा मराठी. वैभव माझे मराठी, गौरव माझा मराठी. दिव्य सरितासाठी मायेची पाखर मराठी, दिव्य सरितासाठी माझी पाखर मराठी. संस्कृती नाती मराठी, संस्कृती नाती मराठी, जगण्याचा आशय मराठी. संस्कृती नाती मराठी, जगण्याचा आशय मराठी. नव्या पिढीत रुजवा आपण आपली माय मराठी, आपण आपली माय मराठी. बोलू वचने मराठी, बोलू वचने मराठी, गाऊ गाणे मराठी. बोलू वचने मराठी, गाऊ गाणे मराठी. दैवत माझे मराठी, गरजूया माय मराठी. दैवत माझे मराठी, गरजूया माय मराठी. शिक्षण घेऊया मराठी, शिक्षण घेऊया मराठी, वाचन करूया मराठी. शिक्षण घेऊया मराठी, वाचन करूया मराठी. सदैव आठवणीत मराठी, गोड कौतुक मराठी. सदैव आठवणीत मराठी, गोड कौतुक मराठी. माझी अभिजात मराठी, माझी अभिजात मराठी, मधुर रसाळ गोड मराठी, मधुर रसाळ गोड मराठी. पूजनीय सकलासी मराठी, पूजनीय सकलासी मराठी. आमचा सन्मान मराठी, आमचा सन्मान मराठी. माझे वैभव मराठी, गौरव माझा मराठी. दिव्य सरिता वाहे मायेची पाखर मराठी, मायेची पाखर मराठी. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय संविधान.